तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये असं एक ठिकाण आहे व तेथील दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला काशीला गेलेले पुण्य मिळते. तर नमस्कार मंडळी, मी एटीएम दादा तुम्हाला आज घेऊन जाणार आहे प्रतिकाशी म्हणून ओळखले जाणारे पाटण तालुक्यातील श्री क्षेत्र धारेश्वर या ठिकाणी.
तर मंडळी पाहू शकता एकदम तुफान पाऊस पडलेला या ठिकाणी. आणि आता आपण श्रावण सफरच्या सिरीजमधील हा आता शेवटचा आपला सफर आहे तो म्हणजे धारेश्वर. तर आपण आता पाटण तालुक्यामध्ये स्थित असलेले धारेश्वरमध्ये आता आपण जाणार आहे, कारण इथं प्रति काशीचं रूप समजलं जाणार आहे हे धारेश्वर. आता मी ते तुम्हाला दाखवणार आहे. पाटणमधनं आल्यानंतर चापोली मार्गे वर आल्यानंतर हा ह्या रोडनं आपण धारेश्वरमध्ये जातो आणि ह्या वरच्या बाजूनं नाथाची पाग, जयाची वाडी या गावातून आपण इकडे येतो आणि या ठिकाणाहून आपण धारेश्वरमध्ये जाऊन पोहोचतो. आणि कशा पद्धतीने धारेश्वरचं रूप आहे आणि या ठिकाणचं सौंदर्य तुम्हाला मी सह्याद्रीच्या पठारातलं दाखवणार आहे. तर चला मग, हर हर महादेव. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही बघा या बाजूला आता आपण खाली बघू शकता हा नजारा, पूर्णपणे सह्याद्री पठाराचा हा नजारा. आणि आपण आता थोड्याच वेळामध्ये धारेश्वर या ठिकाणी पोहोचत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नंदी महाराजांचं दर्शन होत आहे आणि येथूनच आता धारेश्वरला जाण्याची वाट आहे. तर मित्रांनो, देवदिवाळीला या ठिकाणची यात्रा भरती आणि या दिवाळीच्या दरम्यान काठीपालखी या ठिकाणी येते आणि काठीपालखी भर इथं आल्यानंतर येथली यात्रा भरते. तर पाहू शकता ते माया पाठीमागं तुम्ही नंदी महाराज आहेत, छोटे नंदी महाराज. आणि त्या भव्य अशा पाषाणामध्ये पाहू शकता तिथे एक नंदी महाराजांची मूर्ती आपल्याला बघायला मिळत आहे. तर पाहू शकता सर्व वानर यात्रा या ठिकाणी भरली आहे बघा. तर पाहू शकता मित्रांनो निसर्गाचे अद्भुत खेळी आणि हा नयनरम्य धबधबा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि ह्या कड्याच्या खालीच आपल्याला रामचंद्र आणि पांडवांनी केलेला या ठिकाणी आदिवास हा आता आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर चला मग आता आता आपण आतमध्ये जाणार आहे. तर मी म्हटलेलं मित्रांनो, या ठिकाणी निसर्गाचा अद्भुत चमत्कार बघायला मिळतात, ते म्हणजे पाहू शकता इंद्रधनुष्य आपल्याला बघायला मिळत आहे. एक नंबर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेलं आहे.
आणि हे पाहू शकता तुम्ही धारेश्वर. आता या ठिकाणी आता आपण जाणार आहे आतमध्ये. हा धबधबा, या धबधब्यामध्ये जवळपास आत्ता पाणी एकदम भरमसाठ असते आणि उन्हाळ्यात देखील या ठिकाणी पाणी चालू असते. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला इथं मंदिरात जायच्या अगोदर आपले पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, मगच मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, पाटण तालुक्यातल्या धारेश्वर मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी शिवलिंग स्वामी आहेत. तर त्यांना आपण या मंदिराविषयी सविस्तर माहिती विचारूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास.
नमस्कार, माझं नाव शिवलिंग आनंदा जंगम, मी धारेश्वर मंदिराचा मुख्य पुजारी. तर आता मी तुम्हाला धारेश्वरचं माहिती ही थोडक्यात सांगत आहे. चला आपण सर्वांनी जाऊ.
पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी कडा पूर्णपणे पोखरलेला आहे आणि आतल्या बाजूला या ठिकाणी मंदिर आहे. तर आता आपण पाठीमागं माझ्या पाठीमागं पाहू शकता त्या ठिकाणी शिवलिंग आहे. हे शिवलिंग दर वर्षानंतर त्यावरची जी पिंड आहे तर ते एक तसू या अंतरानं वाढत असते. तर ते आता आपण पाहणार आहे. तर चला मग. ओम नमः शिवाय. नमस्कार महाराज.
हा नमस्कार.
तर मला एक सांगा, ह्या शिवलिंगाविषयी मला एक ख्याती जी आहे, एक तसू अंतरानं जे वाढतं, तर याविषयी मला माहिती सांगा.
नमस्कार. तम वंदे धारेश्वरम शंभुम सर्वपाप प्रनाशकम सह्याद्री गौवर्य स्थितम आदिमठस्य भूषणम. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये असणारे पाटणपासून अठरा किलोमीटर असणारे हे तीर्थक्षेत्र आदिमठ संस्थान धारेश्वर मठ मंदिर. आपण आता सध्या मंदिरामध्ये मुख्य शिवलिंग आहे ते आपण पाहणार आहोत. हेच मुख्य शिवलिंग आहे, याला आदिलिंग धारेश्वर असं म्हणतात. धारा सतत वाहतात म्हणून ह्याला धारेश्वर पण म्हटलं जातं, पण सृष्टीच्या उत्पत्तीच्या अगोदरच हे शिवलिंग आहे म्हणून आदिलिंग धारेश्वर असं म्हटलं जातं. तर हे शिवलिंग आहे ते दरवर्षी घवभर उंचीनं वाढतं असं इथलं सांगितलं जातं. आता आपण जे समोर पाहत आहात साळुंका वेगळे आणि लिंग वेगळं आहे. हे मधलं जे लिंग आहे ते पण आपल्याला दिसत आहे आणि साळुंका पण दिसत आहे. तर दोन्हीच्या मध्ये कंकण आकृती आपल्याला हे शिवलिंग दिसत आहे संपूर्ण. तर हे शिवलिंग आहे ते दरवर्षी घवभर उंचीनं वाढतं असं सांगितलं जातं. आणि समोरच्या ह्या साळुंका आहेत ह्या साळुंका बसवल्या जातात. आता आपण तुम्हाला थोडंसं झूम मध्ये दाखवत आहे. हे समोर जे लिंगाच्या खालच्या साईडला आपल्याला दिसत आहे साळुंका, पहा अशा सात साळुंका बसवलेल्या आपल्याला दिसतात आतमध्ये. तर हे अतिशय पुरातन शिवलिंग आहे. जे खाली छोटीशी चौकट आहे, त्या चौकटीपासून तीन पायऱ्या उतरून लोक दर्शन घेण्यासाठी खाली या लिंगाचं जात होते. आता चार साडेचार पायऱ्या वर चढून या शिवलिंगाचं आपल्याला दर्शन होत आहे. मुख्य म्हणजे या मंदिरामध्ये आदिलिंग आणि आदिशक्ती त्याचं स्थान आहे. ह्याच्या समोर शिवलिंगासमोर आपल्याला कुठेही नंदी दिसत नाहीये किंवा गणपती सुद्धा या मंदिरामध्ये नाहीये. आपल्याला हे जे समोर जे नंदी गोत्र आहे, दारुक शाखा असल्यामुळे नंदी गोत्राचा आपल्याला इथं उभा नंदी आपल्याला दिसत आहे.
तर या शिवलिंग विषयी जी काही माहिती आहे तर ती आपल्याला स्वामींनी सांगितलेली आहे. अजून या ठिकाणी रहस्यमय इतिहास आहे तर तो आपण जाणून घेऊया स्वामींच्या मार्फत. तर चला मग
पद्धतीने तुम्हाला माहिती सांगितली मगाशी शिवलिंगाची. तर पूर्वी इथून खाली तीन पायऱ्या उतरून लोक दर्शन घेण्यासाठी ह्या शिवलिंगाचं जात होते. आता आपल्याला एवढं वरती चढून घ्यावं लागतंय दर्शन.
एवढं वरती चढून या पायऱ्या या स्टेज चढून आपल्याला
चार साडेचार पायऱ्यावरती
चार साडेचार पायऱ्या आपल्याला वर चढून या ठिकाणी आता शिवलिंगाचं दर्शन घ्यायला जावं लागत होतं.
आपल्याला इथं त्रिलिंग दिसत आहे, शिवशक्ती गंगा हे त्रिलिंग आहे.
शिवशक्ती गंगा म्हणजे पाताळ गंगा म्हणून याचा उल्लेख आहे, बरोबर?
हा उल्लेख आहे, बरोबर. आता पूर्वी आख्यायिका अशी सांगितली जाते की यात्रे दिवशी इथं नारळ सोडला की तीन दिवसांनी किंवा कालांतराने का होईना पण ह्या नारळ पाताळ गंगेचा नारळ आपल्या कोल्हापूरच्या रंकाळा तळ्यामध्ये पोचायचा.
हा, तर महाराज मला एक सांगा, हे एक्झॅक्ट हे काय आहे?
आता आपण समोर पाहत आहात की हे जे लाकडी खेळ लाकड्यावरती खेळ आहेत जे दिसतात आपल्याला, ही काटेपालखी आहे. दास्तान, मिरगाव, शिवंदेश्वर या तीन गावचे मानकरी जे आहेत त्या पाटे का काटेपालखीवरती झोपतात आणि देवदीपाला यात्रा उत्सव असतो. रात्री साडेबारा नंतर ती यात्रा निघते आपली काटेपालखी उत्सव. तर ते मानकरी झोपून समोर जे आपला स्वागत नंदी आहे तिथे पण ही पालखी उत्सव निघत जातो. हे मुख्य काटेपालखी उत्सव आपला अं, देवदीपावली यात्रे दिवशी असतो इथं आपल्या इथं.
तर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता इथं राम लक्ष्मण यांचं अधिवास झालेला आहे आणि या ठिकाणचे जे नंदी वगैरे आहेत आणि या ठिकाणची आख्यायिका काय सांगितली जाते तर ते आपण आता स्वामींच्याकडनं जाणून. स्वामी, याविषयी आख्यायिका काय आणि हे नंदी दक्षिणमुखी काय आहेत याचा याच्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
आता मुळात मुख्यतः इथं नंदी नाहीच, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या शिवलिंगासमोर नंदी नाही, तर इथं दक्षिणमुखी नंदी का आहेत मुळात तर ही समाधी आहेत.
नाही.
आतापर्यंत जेवढे महाराज झाले इथं मठाधिपती झाले त्या सर्व महाराजांच्या ह्याच्या खाली समाधी आहेत. ज्यांनी रामाला लिंग दीक्षा दिली त्यांची समाधी सुद्धा ह्या नंदीच्या खाली आहे. आणि पूर्वीपासूनच इथं अं, म्हणजे नंदी गोत्रीय असल्यामुळं इथं पूर्वीपासूनच दक्षिणमुखीच नंदी आहेत आपल्या इथं.
हम्म.
आता समोरच आपल्याला इथं गुरुगादी दिसत आहे. इथं मुळात मगाशी सांगितल्याप्रमाणे गणपती नाहीये, तर इथं पहिली पूजा कोणाची होते, तर पहिल्यांदा इथं गुरुगादीची पूजा होते. तर द्वादश लिंगयुक्त गुरुगादी आहे. ज्यावेळेस आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथम पूजा ही गणेशाची केली जाते, पण या मंदिरामध्ये एवढं वैशिष्ट्य आहे की पहिली पूजा इथं गुरुगादीची केली जाते. जे काय कार्यक्रम वगैरे असेल, गुरुवर्यांना आमंत्रण वगैरे द्यायचं असेल, जे काही कुठल्या आपल्या घरात शुभकार्य असेल, तर पहिल्यांदा ह्या गुरुगादीला नारळ पानाचा विडा ठेवला जातो. नंतर तिथून पुढे इथं सगळ्या गाव, या सातगावचं मानकरी जे आहेत त्यांचं इथं कार्यक्रमाला सुरुवात होते. हे गुरुगादीच आपल्या समोर दिसत आहे. द्वादश लिंगयुक्त गुरुगादी आहे इथं आपल्या समोर.
तर या ठिकाणी महाराज आपल्याला पांडव, श्रीराम, लक्ष्मण, वीरभद्र यांच्या मूर्त्या दिसत आहेत, त्या नक्की कशा कशा आहेत ते सांगा.
आता समोर आता समोरच आपण पाहत आहात की पाच पांडव आपल्या इथं समोर दिसत आहेत. पहा, कौरवांची हत्या केल्यानंतर पाची पांडव इथं आले, कारण का तर ते पाप क्षरण करण्यासाठी इथं आदिलिंगाची पूजा करण्यासाठी ते इथं आले. त्यावेळेस हे आपल्याला अर्जुन, अं, थोरले बंधू त्यांचे आणि हे भीम असं तिघांच्या डोकीवरती शिवलिंग दिसत आहे आपल्याला. बाकीच्या नकुल सहदेवाच्या डोकीवरती शिवलिंग आपल्याला दिसत नाही. ज्याने हत्या केली त्याचा दोष लागलं म्हणून त्यांना लिंग दीक्षा त्यांनी सुद्धा इथे घेतलेली आहे आणि लिंगार्चना या शिवलिंगाची करून जे गुंफा आपल्याला दिसत आहे त्या गुंफेकडे ते त्या गुंफे बनून काशीला गेले असे सांगितलं जातं पूर्वीचं.
सांगितलं.
आता समोरच आपल्याला इथं जलकुंड सुद्धा दिसत आहे छोटस. समोर हा हेच
कंटिन्यू या ठिकाणी महाराज कंटिन्यू पाणी असतं का?
हा कंटिन्यू पाणी असते. हा हो, कायमस्वरूपी पाणी असते ते.
हे हे जल हा
त्यानंतर आपण आता हे जे आख्यायिका असे सांगतो तुम्हाला ऐका, ते ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे सांगत आहे की ज्यावेळेस रावणाचा वध झाला, प्रभू रामचंद्राने रावणाचा वध केला, तर त्याचं ब्रह्म हत्या दोष पातक नष्ट करण्यासाठी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की आदेश्वर महाराजांच्याकडे जाऊन तू लिंग दीक्षा घे आणि लिंग दीक्षा घेतल्यानंतर तुला हे दोषमुक्त होणार आहेस तू. त्यावेळेस त्या काळानंतर प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण इकडं आल्यानंतर इथं आदेश्वर बाबा होते, तर आदेश्वर बाबांच्याकडे त्यांनी अर्चना केली की मला लिंग दीक्षा द्या. त्यावेळेस रावण हा एक कट्टर शिवभक्त होता आणि शिवभक्ताचा वध केलास म्हणून मी तुला लिंग दीक्षा देणार नाही असे गुरूंना बोलल्यानंतर गुरुवरती जी आपली पर्णकुटी ती सोडून मंदिराकडे आले. त्यानंतर गुरूंना प्रसन्न कसं करावं तर रामाने तर प्रभू रामचंद्राने स्वतःचा शिरच्छेद केला असे आख्यायिका सांगितली जाते. हेच आपल्या समोर जे शिर दिसत आहे ते शिर इथं आहे आणि त्यांचं जे धड आहे ते वरती गुरुवरांची पूर्वी पर्णकुटी होते, राहत होते, त्या ठिकाणी त्यांचं धड पडले अशी शिळा मोठी आहे. तर ज्यावेळेस कपिलाषष्ठी योग येतो बारा वर्षातनं, त्यावेळेस ह्या धडातून ह्या शिरातून ह्या कुंडातून सफेद पाणी व्हायला चालू होतं. कपिलाषष्ठी योग बारा वर्षाने अथवा चौसष्ट वर्षाने येतो. ज्यावेळेस भाद्रपद महिन्यामध्ये वैद्य षष्टीला मंगळवार किंवा रविवार येतो त्यावेळेस हे योग घडतो असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने इथे दूधगंगा व्हायला चालू होते. समोरच त्यानंतर गुरुवार्यांनी प्रसन्न झाले, शीर्षक केल्यानंतर गुरुवार्य प्रसन्न झाले आणि त्यांना लिंग दीक्षा दिली. ते सुद्धा लिंग त्यांच्या डोक्यावरती आपण पाहत आहात, छोटंसं हे शिवलिंग आहे. आणि त्यानंतर मग लिंग दीक्षा घेतल्यानंतर शिवाबर आपलं लग्न लागल्यानंतर शिव आपल्या गळ्यावरती किंवा डोक्यावरती असल्यानंतर त्याला दहन करता येतं, कारण देवाला सुद्धा आपण जाऊ शकत नाही, म्हणून वीरशैव लिंगायत परंपरेनुसार दफनविधी केला जातो. पण ते क्षत्रिय असल्यामुळे त्यांना गुरुवार्यांनी सांगितले तुम्हाला दहन करता येत नाही. मग शेवटी प्रभू रामचंद्राने आपलं शरीर हे शरीरामध्ये अर्पण केलं असं आपल्याला सांगितलं जातं किंवा तिथं माहिती आहे आपल्याला त्या पद्धतीने सगळ्याची. तर त्यानंतर शरीर आपला प्रभू रामचंद्राने आपलं शरीर हे शरीरामध्ये अर्पण केलं असं, त्यांचं दहन केलं नाही, कारण लिंगदीक्षा घेतल्यानंतर दहन करता येत नाही, म्हणून शरीरामध्ये आपलं शरीर त्याने अर्पण केलं.
करतात शरीर अर्पण केलं.
आता समोरच हे आपले लक्ष्मण महाराज लक्ष्मण आहेत, त्यानंतर वीरभद्र आहेत. वीरभद्राच्या जयंतीनिमित्त देवदीपावली आपल्या इथे यात्रा भरते. ज्या प्रभू रामचंद्रांना लिंगदीक्षा गेली त्या गुरुवर्यांचं हे मूर्ती आहे आपल्या समोर, आदिश्वर बाबा. या आदिश्वर बाबांची इथं मूर्ती आपल्याला दिसत आहे. समोरच केदारलिंग आहे आणि पूर्वीची ही गुरुगादी पहा. पूर्वी तशी जे मगाशी पाहिली आपण गुरुगादी, तशी पूर्वीची गुरुगादी त्या काळातली.
तर महाराज या ठिकाणी ह्या मूर्त्या दिसत आहेत, त्या नक्की काय आहेत ह्या जरा सांगा तुम्ही.
हा, आपण समोर जे सप्त जलदेवतांच्या मूर्त्या पाहत आहोत, जलदेवता म्हटलं जातं. आणि हे संपूर्ण देवाचं स्नान आज केलेलं कुंड आहे, ते इथं समोर आपल्याला दिसत आहे. तर ह्याची आख्यायिका अशी आहे की ज्या स्त्रियांना संतती होत नाही, ज्यांना लग्न होऊन बरेच वर्ष झाले पण संतती झाली नाही, तर त्या स्त्रियांसाठी इथं आल्यानंतर ह्या बाहेरची जी गंगा आहे आपली मुख्य गंगा, त्या धारेखाली स्नान करून ओल्या पडद्यानं आतमध्ये यायचं आणि ह्या देवींची पूजा करून, कुंडाची पूजा करून, ओटी भरून त्यातला तीन वेळा गाळ काढायचा. मग ते गाळामध्ये ज्या काही वस्तू सांगतील त्या आम्ही पुजारी जे काही सापडलं ज्यापर्यंत चमत्कार घडेल त्याप्रमाणे आम्ही ते सर्व सांगतो. पण मुळामध्ये हे सप्त जलदेवता आहेत आणि हे जे कुंडाची पूजा केल्यानंतर जर काही वस्तू सापडल्या तर शंभर टक्के त्यांना संतत होते, इथला रिझल्ट पण आहे तसा. आणि हे जो कार्यक्रम असतो तो देवदीपाईच्या पालखी झाल्यानंतर पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान असतो आणि रामनवमीच्या पहाटे तीन ते पाच या दरम्यान हे कार्यक्रम पहाटे होतो इथला.
पाठवतो. तर आतापर्यंत कुठल्या कुठल्या गावातून जवळपास लांबनं कुठनं आलेला असा अनुभव आहे का तुम्हाला? ज्या व्यक्ती लांबनं आल्या आहेत त्यांना अनुभव आला इथं असा?
भरपूर आपल्याकडं स हां आपल्याकडं सध्या एक वही आहे.
हा
आपण पाच सात वर्षापूर्वी असंच अ, लिहून ठेवण्यासाठी वही तयार केलेली आहे. तर त्या वहीमध्ये भरपूर असे लोकांनी ज्यांना संतती झाली त्यांनी स्वतःचा अनुभव, स्वतःचं नाव, स्वतःचं गाव, नंबर वगैरे, किती संतान झाले, जुई झाली, सिंगल झाली, किती वर्षां झाले, हे आल्यानंतर किती दिवसांनी फरक पडला, हे सर्व डिटेल्स आपण वहीमध्ये नमूद केलं.
झालं. हा, फरक पडला. हा,
जर कोणाला पाहायचं असेल तर आपण त्यांना परत दाखवू शकतो.
वहीमध्ये नोंद केलेले आहे. म्हणजे या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट आहे संत प्राप्ती होण्यासाठी
शंभर भरपूर नाही, महाराष्ट्रावरून कर्नाटकावरून पण लोक येऊन इथं गेलेले आहेत भरपूर.
गेलेले आहेत.
ज्यांना म्हणजे ॲलोपॅथीचे उपचार करून सुद्धा त्यांना निर्णय रिझल्ट आले नाहीत, ते सुद्धा दैविक शक्तीनुसार आपलं आत्मबल चांगलं केल्यानंतर सुद्धा इथं त्यांना लोकांना रिझल्ट आलेले आहेत इथं.
हा. तर मित्रांनो पाहिलं का तुम्ही, ज्याही लोकांना या ठिकाणी संतान प्राप्ती होत नाही ते या ठिकाणी येऊन ह्या महाराजांनी सांगितलं त्या पद्धतीनं या ठिकाणी पूजा वगैरे होते. आणि ह्या ज्या ही पाहू शकता या पाडी इथं, तर या ठिकाणी या गाळातून जी काही वस्तू निघाल आणि वस्तू निघाल्यानंतर त्यांना शंभर टक्के हा रिझल्ट मिळतोच मिळतो. आणि त्यांच्यापाशी तशी नोंद वही देखील आहे. तर एक नंबर आहे. तर तुम्हाला देखील कधी याचा अनुभव घ्यायचा असला तर तुम्ही या ठिकाणी शंभर टक्के भेट देऊ शकता. तर मित्रांनो पाहू शकता हे धारेश्वर महाराजांच्या पादुका आणि या ठिकाणी सागवान लाकडामध्ये सिंहासन बनवलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या सिंहासनावर कोरीव काम देखील केलेलं आहे. अनेक या ठिकाणी मूर्ती आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो सिंहासन बघून झाल्यानंतर या बाजूला देखील काही गुफा आहेत आणि आता आपण तिकडनं ह्या बाजूला आता जाणार आहे. तर महाराज आम्हाला आतमध्ये काय काय आहे ते जरा दाखवा.
या समोर आपल्याला आता दाखवत आहे, समोर बघा इथं आपल्याला स्वयंपाक रूम दिसत आहे. अनेक भक्त अमावस्याला स्वयंपाक वगैरे करायला येतात. अमावस्याला महाप्रसाद असतोय. इतर वेळेस
लोकांना या ठिकाणी प्रसाद वगैरे पण भोजनाची सोय वगैरे सोय असते सर्व.
हो असते, हो, स्वतः करू शकतात किंवा त्याने जर अगोदर फोन केला तर आम्ही ती सुविधा करू शकतो.
हा, तर तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर प्रसादाची देखील तुम्ही जे काय आणलेलं असतं ते बनवून करण्याची सोय देखील या ठिकाणी उपलब्ध आहे.
आता त्यानंतर आपण आतमध्ये गुंफेत आलेलो आहोत. तर आपण आपल्याला पहिल्यांदा इथं मूर्त्या दिसत आहेत. पंचमुखी इथं सुद्धा शिवलिंग आहे, त्याला काशीलिंग म्हटलं जातं. आता इथं समोर पाहत आहात आपण तर हे कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती आणि करमूले स्थितो आंबा प्रभाती करदर्शन ह्या श्लोकाप्रमाणे आपल्याला तीन भावमुद्रामध्ये आपल्याला मूर्ती दिसत आहे. समोरच कालभैरव आहे, समोरच अन्नपूर्णा आहे. व अशा आख्यायिका आहे की इथं दर्शन केलं की kashi चं दर्शन होतं असं सांगितलं जाते आपल्या इथं.
मित्रांनो काशीला गेलेल्याचं पुण्य या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. पाटण तालुक्यातील हे धारेश्वर सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेलं आणि या ठिकाणी याला प्रतिकाशी म्हणून संबोधलं जातं. आणि हे आता आपण पाहू शकता या ठिकाणी.
तर ही कालभैरवाची मूर्ती आहे, ही अन्नपूर्णाची मूर्ती आहे. तर मित्रांनो, या प्रतिकाशीचं दर्शन झाल्यानंतर या माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी मोठी एक गुफा आहे. तर ती नक्की एक्झॅक्ट कशी आहे आणि त्याचं महात्म्य काय आहे तर ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
हा, समोरच आपण आता पाहत आहात गुंफा जी आपल्याला दिसत आहे. पांडव ह्या गुंफेतून काशीला गेले असे आख्यायिका एक सांगितले जाते. पण आता सद्यस्थितीला जे गुरुवर्य आहेत ते सुद्धा श्रावण मास, नवरात्र अनुष्ठान किंवा विशिष्ट पर्व काळामध्ये योगामध्ये केलेले अनुष्ठान हे गुरुवर्य आतमध्ये ध्यान गुंफेत जाऊन जप करतात. याला ध्यान गुंफा पण संबोधले जाते. जे आता जे महाराज पिढ्यानपिढ्या जे महाराज आपल्या इथं चालत आलेले आहेत परंपरेनं, ते महाराजांच्या साधनेसाठी आतमध्ये जाऊन गुंफेमध्ये जपाला वगैरे बसतात. आता ह्या गुंफेचं आपण आतून दर्शन करणार आहोत. ही अशीच आतमध्ये गुंफा जाते आणि समोरच राईट साईडला ही गुंफा दिसत बघा. राईट साईडला अशी गुंफा जाते, आतमध्ये जाऊन महाराज जपाला वगैरे बसतात तिकडे आतल्या साईडला.
मोठी करा, हा करा मोठी. हा, तर पाहू शकता मित्रांनो, ह्या उजव्या बाजूला एक गुफा आहे आणि डाव्या बाजूला देखील थोडी एक गुफा आहे.
आता आपण पाहणार आहोत हे जे मंदिर दिसत आहे देवघर, हे मठ मंदिर आहे. हे मुख्य मंदिराचे हे देवघर आहे आपल्या इथं.
या धारेश्वरच्या मुख्य मंदिरात म्हणजे हे जे धारेश्वर मंदिर आहे त्याचं मुख्य देवाल देवालय हे आहे, देवगाभारा म्हणलं पाहिजे.
साधे हा हा देवघर, हा धारेश्वर मंदिर, हा हो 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 बरोबर, देवगाभार आहे, देवाचे मंदिर आहे.
हा,
हे मुख्य म्हणजे कसं धारेश्वर मठ मंदिर ह्या देवस्थानाला संबोधलं जातं.
समजलं. तर मित्रांनो, पाटण तालुक्यातील हे धारेश्वर मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या एटीएम ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि घंटीचं बटन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून पाटण तालुक्यातील येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.